हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी स्थूल वाचन इंग्लंडचा हिवाळा या स्थूल वाचनचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे कारण लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे लेखिकेला लंडनच्या पावसाची मौज वाटण्याची कारणे या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ते कारण येणार आहेत म्हणजे लंडनच्या पावसात रस्त्यात चिखल होत नाहीत, वातावरणात मजेदार गारवा असतो, 4-5 मैल चालूनही थकवा येत नाहीत, परिसर हिरवागार राहतो, म्हणून लेखिकेला लंडनच्या पावसाची मौज वाटायची. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. या ठिकाणी बघा, पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे तुलना करा. या ठिकाणी आपल्याला तुलना करायची मित्रांनो ती म्हणजे भारतातील धुके आणि लंडनमधील धुके. या ठिकाणी सर्वात आधी आपण पाहूया मित्रांनो ते म्हणजे भारतातील धुके. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की या ठिकाणी पहिले येणारे ते म्हणजे मनाला सुखद संवेदना देते. जे काही या ठिकाणी भारतातील धुके आहेत हे मनाला सुखद संवेदना देतात. त्यानंतर धुक्याचा पडदा थोडा वेळ राहतो. त्यानंतर मित्रांनो सूर्य उगवला की धुक्यात इंद्रधनुष्य उमटते. त्यानंतर धुके निघून गेल्यावर गवताच्या पात्यांवर दवबिंदू चमकतात व रात्री आकाश तारकांनी चमकते. ओके, चला मित्रांनो पाहूया त्यानंतर लंडन मधील धुके. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की लंडनचे जे काही धुके आहे हे औरच असते. त्यानंतर वर्षाचे 10 दिवस सुद्धा आकाश निरभ्र नसते. त्यानंतर काळसर पांढुरके धुक्याचे छत लंडन शहरावर पसरते आणि वर्षातून एक दोनदा काळे धुके लंडनवर पसरत असते. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, इंग्लंडमधील धुक्यांचा तेथील जनजीवनावर होणारा परिणाम या ठिकाणी आपल्याला सविस्तर सांगायचा आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे इंग्लंडमध्ये काळसर पांढरुक्या धुक्याचे छत सर्व शहरावर पसरलेले असते. कोळशावर चालणाऱ्या लंडनमध्ये हजारो कारखाने व कोळशावर चालणाऱ्या घरातील लक्षावधी चुली रात्रंदिवस वातावरणात धूर सोडत असतात. घरात अनवाणी चालले की पाय काळे होतात, झाडाला हात लावला की हात काळे होतात. अशा धुरकट वातावरणात धुके पसरले की कोळशाचे कण दिसू लागतात आणि काळोख डोळ्यांना दिसतो व हातात धरता येतो. आपण हवेच्या आवरणाच्या तळाशी आहोत याचा प्रत्यक्ष अनुभव त्या धुक्यात येतो. समुद्राच्या तळाशी होणाऱ्या जीवांच्या घुसमटीची कल्पना येते आणि ब्रिटिश खाडीत बोटीवर बोटी आपटतात, रस्त्यांवर वाहनांचे अपघात होतात, मुले रस्ता चुकतात. अशा प्रकारे तेथील जनजीवन विस्कळीत होते. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, स्वमत. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे हिवाळ्यातील एक क्षण तुमचा अविस्मरणीय अनुभव 8 ते 10 वाक्यात या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे गेल्या वर्षी आम्ही सर्व कुटुंबीय चारधामच्या यात्रेला ऑक्टोबर महिन्यात गेलो होतो. गंगोत्रीच्या काठावर आम्ही वस्ती केली होती. रात्र असल्यामुळे त्या परिसराची कल्पना आम्हाला नव्हती. पहाटेच मला जाग आली. बाहेर थंडी होती. उबदार शाल लपटून मी बाहेर आलो. गच्च धुक्याची चादर लपेटलेली झाडे आणि गंगेच्या धारेवर बर्फाची ओढणी अंथरलेली होती. त्यानंतर ऑक्टोबर महिना असल्यामुळे पर्वतातील बर्फ वितळले होते, पण शिखरा शिखरांवर बर्फाचे भले मोठे पुंजके होते. मी त्यांच्याकडे भान हरपून पाहत होतो. इतक्यात एक सूर्याची किरण शिखरावर पडली आणि तिथला जो काही बर्फ आहे हा सोन्याच्या रंगाने तळपला. हे दृश्य केवळ विलोभनीय होते. हे एक क्षणभरचं हे अलौकिक सौंदर्य उमटले आणि लुप्त झाले. हिवाळ्यातील हा अविस्मरणीय क्षण मी आयुष्यभर विसरू शकत नाही. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. या ठिकाणी बघा, पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे तुमच्या आवडत्या ऋतूची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे वर्षातून पावसाळा हा माझा अत्यंत आवडता ऋतू आहे. तापलेल्या मातीवर पावसाचा शिडकाव झाला की मातीचा सुगंध येतो. सारी सृष्टी न्हावून निघते. डोंगर दऱ्यात पाणी खळाळते. झाडे अंगुरकून स्वच्छ होतात. नदी नाले भरभरून वाहू लागतात. गुरेढोरे पशुपक्षी यांना पाणी मिळते. शेतकरी आनंदित होतात व नांगरलेल्या शेतात पेरणी करायला उत्सुक असतात. मुले आनंदाने बागडतात. सर्वत्र हिरवेगार होते. सृष्टी आपले रूप पालटते आणि चराचरावर आनंदाची लाट पसरते. कवी लेखकांना नवनवीन कल्पना सुचतात. खरेच पाऊस हा नवसृजनाचा ऋतू आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. तुम्ही अनुभवलेल्या धुक्यातील दिवसाचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऐन हिवाळ्यात आम्ही काही मित्र पाचगणीला गेलो होतो. आमच्या 3 दिवसांच्या मुक्कामात एकदाही आम्हाला स्वच्छ आकाशाचे दर्शन झाले नाही. सर्व परिसराला धुक्याने जणू बाहूत कवटाळले होते. डोंगरदरी धुक्यांच्या आईस्क्रीमने ओतप्रोत भरली होती. झाडे धुक्यांचे पांघरून घेऊन पेंगत होते. रस्त्यावर 10 फुटाच्या पुढचे दिसत नव्हते. तोंडातून कुंकर मारली की धुक्याची धुरासारखी वलये उमटत होती. आम्ही रस्त्यावरून हिंडत असताना एक जादू झाली. अवतीभोवती शिरीषाची विस्तारलेल्या फांद्यांची खूप झाडे होती. अचानक क्षणभर ढगातून सूर्याची फिक्कट कोवळी किरणे धुक्याने लपेटलेल्या झाडातून खाली उतरली आणि झाडाच्या पायथ्याशी उन्हाच्या गोल गोल चकत्या उमटल्या. मला अशोक बागावे याच्या कवितेची एक ओळ आठवली. सावलीच्या टोपलीत उन्हाचे गजरे, मखमलीची झीळ त्याला हिवळे दरवळले. धुक्यातील दिवसांचा हा सण माझ्यासाठी केवळ मौलाचा ठरला. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, खालील मुद्द्यांच्या आधारे तुम्ही भेट दिलेल्या प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन करा.
या ठिकाणी बघा मित्रांनो, त्या प्रेक्षणीय स्थळाचे त्या ठिकाणी आपण भेट दिली, त्या प्रेक्षणीय स्थळाचे जर वर्णन करायचे ठरले तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे की ते जे काही ठिकाण होते ते भौगोलिक स्थान होते. त्यानंतर त्या ठिकाणी ऐतिहासिक महत्त्व देखील होतं आणि त्या ठिकाणी सांस्कृतिक काही वैशिष्ट्य होती, त्या ठिकाणी उल्लेखनीय बाबी देखील आहेत. त्यानंतर ते नैसर्गिक वैशिष्ट्याने भरलेले आहे आणि त्या भागातील मानवी जीवन या ठिकाणी आपण सांगू शकतो. चला मित्रांनो बघा, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्थूल वाचनचा स्वाध्याय होता इंग्लंडचा हिवाळा, या ठिकाणी तो स्वाध्याय आपण कंप्लीट केलेला आहे. मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि जर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. Thanks for watching this video friends.